हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. मस्त ड्रायफ्रूट शिरा बनवला आहे आणि चहा मस्त गरम गरम. पावसाळा चालू आहे तर चला, एकदम इझी आहे. खूप तूप टाकून मी आज शिरा बनवला आहे. आजी आजोबांची आठवण आली का तर पहिलं असंच होतं की सकाळचा शेतामध्ये वगैरे जायचं असलं की शिरा असा मस्त तूप टाकून चहा वगैरे ड्रायफ्रूट वगैरे असे खात होते शेतात निघाले की. तर चला, हे आज तुपामध्ये कंजूशाही नाही करायची, खूप सारं तूप टाकायचं आहे. 4-5 चम्मच तरी मी तूप टाकलं असेल. हे बघा, हे थोडं हलकं गरम झालं का नाही की ह्याच्यामध्ये शिरा टाकायचा आहे, म्हणजे सुजी टाकायची आहे, रवा. हा बारीक रवा घेतला आहे मी. ह्याला मस्त हलवत राहायचं आहे. जेवढं आपण शिरा बनवताना जेवढं ते आपण हलवत हे तुपामध्ये राहू तेवढे हा शिरा खूप छान बनतो. हे बघा, हे हलवलं आहे, पुन्हा थोडंसं तूप टाकलं आहे वरतून. मी बोलली ना तुपामध्ये आज कंजूसाई नाही करायची आहे. हे परत असं हलवत राहायचं आहे. इतका मस्त वास सुटला आहे ना तुपातला, खूप छान वास सुटला आहे. अनेक दिवस असं करून खायला काय हरकत आहे. मिस्टरांचा आज फरमाईश होती की जास्त तुपामधला शिरा बनव म्हणून. हे पूर्ण हलकं ब्राऊन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी साखर टाकले. जास्त गोड आमच्यात खात नाही आहे, त्यामुळे थोडीच साखर टाकले. हे इलायची पावडर आहे. हे परत आता मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. ह्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलं आहे. याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा हे हे करेल, मिक्स करत राहील तेवढं हे छान बनतं. हे बघा, हे तर हे बाजूला मी गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती स्लो गॅसवरती हे बाजूला ठेवते मी. हे छोटं मी भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे ड्रायफ्रूट भाजण्यासाठी. बदाम आहेत, काजू आहेत, काळे मनुके आहेत आणि पिस्ता आहे. हे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे असं मस्तपैकी असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे हलकं. जे बाजूला आपण शिरा ठेवला त्याच्याकडे पण जरा हलवत राहायचं, नाही तर खाली लागेल. तर ह्याच्यामध्ये मी टाकते आहे जे आपण ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजलेत ते. हे बघा, हे परत आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे तूप सुटत राहील तोपर्यंत असं हलवत राहायचं आहे. हे बघा कसं एकदम छोटा सुटा झाले हा शिरा. हे परत थोडंसं तूप टाकलं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून टाकायचं आहे बारीक गॅस करून. हे बघा, हे पूर्ण बाजूनं तूप सुटलेलं आहे, सफेद असल्यामुळे दिसत नाही आहे बरोबर. हे बघा, खूप छान बनला होता, करून बघा. ते एका बाउलमध्ये काढायचं आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे कसे व्हिडिओ वाटतात ते कमेंटमध्ये सांगा मला, आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे आवडतील बघायला ते पण सांगा. आणि मागे आवाज येतोय तो प्लीज इग्नोर करा, सॉरी. या शिरा खायला आणि गरमागरम चाय झालाय ना मस्त. नंतर गुरुपौर्णिमा होती म्हणून आम्ही बाहेर गेलेलो कृष्णा मंदिरला, इस्कॉनमध्ये गेलेलो आम्ही, इथे अहमदाबादमध्ये आहे तिथे गेलेलो. पहिले साईबाबाच्या मंदिरमध्ये गेलो होतो आणि नंतर तिकडे गेलेलो. हे पूर्ण जे गुलाबाचे वगैरे दिसते हे सर्व ओरिजिनल आहे, गुलाबाची फुलं वगैरे. नंतर तिथून इस्कॉनकडे गेलो होतो आम्ही कृष्णा मंदिरला. गर्दी तर बघा गुरुपौर्णिमेमुळे किती होती, खूप गर्दी होती. गर्दी असल्यामुळे आम्ही परत प्रसादच घेतला नाही, आतमध्येच थोडा घेतला, परत निघून आलो. हे पूर्ण हे असं दाखवलेलं कृष्णाचं की कसं आहे कसं ते सगळं, राधाकृष्णाचं वगैरे. हे बघा, हे मंदिर, करून घ्या दर्शन. राधे राधे. एकदम किती सुंदर छान सजवलं होतं देवाला. गर्दी खूपच होती, गुरुपौर्णिमा होती म्हणून काय काय, आणि संडे पण होता ना, म्हणजे सुट्टीचा दिवस पण होता, त्याच्यामुळे खूपच गर्दी होती. करा दर्शन. नंतर तिथून आल्यानंतर ना आम्ही बाहेर भाजीपाव आणि मसाला डोसा खाल्लेला आणि पुलाव घेतलेला.
आणि परत घरी गेलो. हे आमच्या इकडच्या साईडचं सर्व आहे, लो गार्डन साईडचं, अहमदाबादचं. हे शॉपिंगचं सगळं इथे स्ट्रीट शॉपिंग वगैरे इथे करायचे असते तर सर्व इथंच येतात जास्त करून चनियाचोळी वगैरे हे करायला घ्यायला. कसं वाटलं तुम्हाला सांगा जरूर. बाय.